आजकाल शिक्षण क्षेत्रातही फसवणूक, हेराफेरीसारखे गंभीर गुन्हे घडताना दिसत आहे. राजस्थानमध्ये अशाच प्रकारचं एक धक्कादायक प्रकरण उघडकीस आलं आहे. बहिणीला शिक्षिकेची नोकरी मिळावी यासाठी तिच्या भावाने कॉलेजच्या प्राचार्यांना मोठी रक्कम दिली. पण प्राचार्यांनी नोकरी दिली नाही. त्यामुळे या व्यक्तीने पैसे परत मागितले. प्राचार्यांनी हे पैसे परत न दिल्यामुळे त्या व्यक्तीने प्राचार्यांचंच अपहरण केलं. या प्रकरणातील आरोपींना पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. भरतीसाठीच्या स्पर्धा परीक्षेत हेराफेरी केली जाऊ शकते हे पुन्हा एकदा आता समोर आलं आहे. राजस्थानमधील एका सरकारी शिक्षकानं त्याला त्याच्या बहिणीची सरकारी नोकरी मिळावी यासाठी एका कॉलेजच्या प्राचार्यांना 10 लाख रुपये दिले. पण प्राचार्यांनी ठरल्याप्रमाणे त्याच्या बहिणीला तिसऱ्या श्रेणीतील शिक्षिकेची नोकरी दिली नाही. त्यामुळे शिक्षकाने प्राचार्यांना दिलेले पैसे परत मागितले. पण प्राचार्यांनी 10 लाख रुपये परत दिले नाहीत. यामुळे शिक्षकाने त्याच्या मित्रांच्या मदतीने प्राचार्यांचं अपहरण केलं आणि यानंतर हे सगळं प्रकरण उघडकीस आलं.